नमस्कार, मी विनायक देशपांडे. यूट्यूबच्या नवीन चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. या चॅनलचं नाव आहे बचतीचा महामार्ग. काय गोंधळात पडलात ना? साहजिक आहे, कारण महामार्ग म्हटला की आपल्या डोळ्यासमोर येतो पहिला तो पुणे मुंबई महामार्ग एक्सप्रेसवे, जो तुम्ही माझ्या मागे बघताय. त्याचबरोबर समृद्धी महामार्ग किंवा देश विदेशातले अनेक असे महामार्ग जे आपल्याला एका ठिकाणाहून दुसरीकडे घेऊन जातात. जो प्रवास या महामार्गावरचा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणापर्यंत असतो. बचतीच्या महामार्गावरचा आपला हा जो प्रवास असणार आहे हा एका ठिकाणाहून दुसरीकडे म्हणजेच साक्षरतेकडून श्रीमंतीकडे असा हा प्रवास असणार आहे. आता ही साक्षरता कसली, तर ही साक्षरता आहे पैशांची साक्षरता, ही साक्षरता आहे बचतीची साक्षरता, ही साक्षरता आहे गुंतवणुकीची साक्षरता, इन्व्हेस्टमेंटची साक्षरता, म्हणजेच ही आहे आर्थिक साक्षरता. तर हा आपला प्रवास आर्थिक साक्षरतेकडून आर्थिक श्रीमंतीकडे असा असणार आहे. महामार्ग म्हटला की याला अनेक रस्ते येऊन मिळतात. आपल्या या महामार्गाला सुद्धा अनेक रस्ते म्हणजेच अनेक कंगोरे आहेत. ते म्हणजे बचत का करायची ही सर्व माहिती या चॅनलच्या माध्यमातून आम्ही आपल्यासमोर घेऊन येत आहे. महामार्ग महामार्गावरचा आपल्याला जो काही प्रवास करायचा आहे हा सुरक्षित आणि सुखकर व्हावा त्यासाठी आपल्याला अनेक आपल्याला त्याचे नियम, वाहतुकीचे नियम हे आपल्याला पाळायला लागतात. बचतीच्या महामार्गावरचं सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला बचतीची मानसिकता ही आपल्याला आधी पहिले घडवावी लागेल. मी श्रीमंत होणार असं नुसतं म्हणून चालत नाही, प्रत्येकजण त्याच्यासाठी प्रयत्न करतो, परंतु हे प्रयत्न हे योग्य पद्धतीने आहेत का, त्याची मानसिकता ही घडवली जाते का, हे आपण बघत नाही. हे मानसिकता घडवण्याचं काम या चॅनलच्या माध्यमातून होणार आहे. तो पाया आपल्याला इथे पक्का करायचा आहे, ते आपल्या अंगवळणी आपल्याला पाडायचं आहे. जसं लहानपणी आपण लिहायला, बोलायला, वाचायला शिकलो का, तर आपण लहानपणी ते गमभन ही अक्षरं किंवा ए बी सी डी ही अक्षरं आपण गिरवली अनेक वेळा आणि त्याच्यानंतर आपण छान पद्धतीने आपण ते बोलायला, लिहायला आणि वाचायला शिकलो. तर मित्रांनो, आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आम्ही एक अतिशय चा-, चांगला प्रोग्राम की जे आर्थिक नियोजनाचं गमभन असेल आणि हे गमभनच्या माध्यमातून आपण ही गिरवणं किंवा ही मानसिकता बचतीच्या बाबतीतली ही घडवणं अतिशय साध्या सोप्या सर्वसामान्य लोकांना समजेल अशा भाषेमध्ये आम्ही आपल्यासमोर घेऊन येत आहे. तर वेळ न दवडता तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोचवा आणि या बचतीच्या महामार्गावरचे प्रवासी व्हा. आणि हा प्रवास आपला असणार आहे साक्षरतेकडून श्रीमंतीकडे. धन्यवाद.